सीरियाचा संघर्ष आता एका वेगळ्या वळणावर जाताना आपल्याला दिसतो आहे आणि हा संघर्ष आपल्याला वाटतोय इतका सरळही नाही हे आता दिसायला लागलेलं आहे. आखाती देशांच्या सीमा बदलणार आहेत का असा प्रश्न या संघर्षामुळे सध्या माझ्या मनात निर्माण झालेला आहे. नमस्कार, GojoScope आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आखातामध्ये गेल्या वर्षभर म्हणजे इस्रायल आणि गाझापट्टीमध्ये जे काही संघर्ष सुरू आहे तो आपण पाहतो आहोत. त्यानंतर इराण आणि इस्रायल असाही काही संघर्ष आपण बघितला आणि नंतर इस्रायलनं लेबनॉनमध्ये मोठ्या प्रमाणावरती हल्ले करून हमास आणि हिजबुल्ला हे गट जवळपास नेस्तनाबूत केलेले आहेत. गाझापट्टीमध्ये इस्रायलचं ऑपरेशन अजून सुरूच आहे आणि हमासनी जे काही इस्रायली पकडले त्यापैकी अजूनही किमान तीनशे ओलिसांना सोडलं गेलेलं नाही असंही आता दिसतं आहे. मात्र हा संघर्ष म्हणजे लेबनॉनमध्ये ज्या पद्धतीनं इस्रायलनं हल्ले केले आणि इराणमध्ये सुद्धा काही या स्वरूपाच्या गोष्टी घडल्या, त्यामुळे हा संघर्ष अल्पावधीत पुन्हा संपुष्टात येईल असं मानलं जात होतं. मात्र अचानकच सीरियामध्ये ज्या पद्धतीनं कारवाया झाल्या आणि तिथल्या लष्करानं काय म्हणतात ते शस्त्र खाली ठेवली आणि सीरियाचे अध्यक्ष बशर अल असाद यांना रशियामध्ये आश्रय घ्यावा लागलेला आहे. त्यामुळे सध्या सीरियामध्ये नेमकं शासन कोणाचं आहे असा खरं तर प्रश्न आहे. म्हणजे संपूर्ण निर्णायकी अशी सीरियाची आज अवस्था आहे. वस्तुतः म्हणजे सीरियामध्ये संघर्ष आपण बघितलेला आहे आणि जवळजवळ दहा एक वर्ष तो संघर्ष सुरू होता. त्या संघर्षामध्ये सुद्धा डॉक्टर असाद सीरियाचे अध्यक्ष जे आहेत ते देशातून बाहेर गेलेले नव्हते. देशात राहूनच ठामपणे त्यांनी तो संघर्ष सगळा अनुभवला होता आणि त्यात भूमिका बजावलेली होती आणि बंडखोरांना नंतर त्यांनी जवळपास शरणागत केलेलं होतं. मात्र आता त्यांच्या लष्करानं शस्त्र खाली ठेवलीत आणि त्यांनाच देशातून रशियात परागंदा व्हावं लागलेलं आहे. वरवर दिसता या घटना खूप साध्या वाटतायत, परंतु एकूण आखाती राजकारण लक्षात घेतलं तर सीरियाचा संघर्ष हा आता एका वेगळ्या टप्प्यावर गेलेला आहे असं माझं मत आहे.
म्हणजे असाद हे परदेशी पळून जाणं आणि तिथे सध्या कोणाचंही शासन नसणं ही अवस्था खूप बोलकी आहे. म्हणजे गाझापट्टीतले सगळे पॅलेस्टिनी हा हे आता सीरियात आणले जाणार का, असा खरं तर मला पडलेला प्रश्न आहे. म्हणजे टू नेशन स्टेट अशी एक कल्पना मांडली आणि त्यानंतर इस्रायलचे तत्कालीन पंतप्रधान इस्टॅक राबिन आणि यासर अराफात यांनी कॅम्प डेव्हिडमध्ये एक करार केला होता. त्यानंतर वेस्ट बँक आणि गाझा हे हमास म्हणजे विशेषतः पॅलेस्टिनी गटांच्याकडे गेलेले प्रदेश होते आणि तिथे पॅलेस्टिनींनी त्यांचं स्वायत्त राज्य स्थापन केलेलं होतं, आजही आहे आणि इस्रायल तर आहेच आहे. मात्र हमास आणि हिजबुल्ला ज्या पद्धतीने आणि हौती हे तीन गट ज्या पद्धतीने इस्रायलला टार्गेट करत होते, इस्रायलनं पैकी हमास आणि हिजबुल्लाचा पूर्ण बिमोड केलेला आहे. बरं, या संघर्षामध्ये शिया आणि सुन्नी असाही एक भाग आहेच. म्हणजे इराण हा शिया बहुल देश आपल्याला माहिती आहे आणि सौदी लेड असे ज्याला म्हणतात ते सौदीच्या आधिपत्याखाली सुन्नी गट हे सगळे या प्रदेशात आजही कार्यरत आहेत. सौदीनं हळूहळू काय म्हणतात ते की या सुन्नी गटांचं अर्थबळ कमी करत आणलेलं आहे, मात्र इराणनं तसं काही केलेलं नाही. उलट मुस्लिम ब्रदरहुडच्या मदतीनं इराणनं हमासवरही ताबा मिळवण्याचा प्रयत्न करून पाहिलेला आहे. पण इस्रायलनं हे दोन्ही गटच जवळपास डिफंक्ट केले, त्यामुळे आता हौतींना बळ देण्याचं धोरण हे इराण राबवतो आहे. म्हणजे आखातातला हा संघर्ष काय संपणार की नाही असा प्रश्न वाटत असताना आता अचानकच हे हल्ले होऊन एका परीनं सीरिया रिकामा केला गेलेला आहे. म्हणजे तिथे कोणाचं शासनच नाही आणि तुर्कस्तान जरी तिथे यायचा प्रयत्न करत असला किंवा त्या प्रदेशावरती आपला अंमल असावा असा प्रयत्न तुर्कस्तान गेली पंधरा वर्ष करतो आहे, परंतु त्यातही त्याला यश येण्याची शक्यता आजही दिसत नाही. हा संघर्ष आता इथेच थांबेल असं मला वाटत नाही. आता याची दुसरी एक काय म्हणतात ते बॅकलॅश आपल्याला दिसेल किंवा बाजू किंवा फ्रंट ओपन होईल तो इराकच्या उत्तर भागामध्ये याचे काही रिपरकेशन्स आपल्याला येत्या काळात दिसतील असं मला ठाम वाटतं आहे. म्हणजे कुर्दांनी, म्हणजे त्या प्रदेशातले कुर्द जी जमात आहे तर त्यांनी स्वतंत्र कुर्दिस्तानची मागणी गेली तीन दशकं लावून धरलेली आहे. म्हणजे इराणचा अगदी छोटासा प्रदेश पण इराकचा अगदी मोसूलच्या पुढचा उत्तरेचा भाग आणि तुर्कस्तानचा आणि सीरियाचा जो पूर्व अतिपूर्वेचा भाग हा सगळा या कुर्दिश लोकांचं म्हणणं आहे हा आमचा आमची मेनलँड आहे.
म्हणजे सीरिया एका अर्थाने निर्णायक होणं याचा अर्थ आता इथे पुन्हा स्वतंत्र कुर्दिस्तानची मागणी जोर धरून तिथे पुन्हा काही गडबड होणार का? जर असा स्वतंत्र कुर्दिस्तान जन्माला यायचा असेल तर पुन्हा आखातातल्या या सध्याच्या इराक, इराण, सीरिया आणि तुर्कस्तान या देशांच्या सीमा पुन्हा बदलणार आहेत. मग हा बॅकलॅश तेवढ्यापुरता राहणार नाही. आत्ता एक अजून आलेली नाही, पण पुढच्या काळात ही मागणी येणार, ती म्हणजे गाझापट्टीतले किंवा विस्थापित झालेले सगळे जे पॅलेस्टिनी आहेत तर त्या पॅलेस्टिनींना सीरियामध्ये आणलं जावं आणि त्यांना तिथं बसवलं जावं, ही मागणी शंभर टक्के येणार. जर तशी यायची असेल किंवा ही मागणी पुढे येणार असेल तर अर्थात इस्रायल त्या पॅलेस्टिनी प्रदेशापासून म्हणजे जिथे कुठे यांना बसवलं जाईल तिथपासून पुन्हा एक डिस्टन्स ह्याच्यावरती राहणार आहे. सीरियाची राजधानी दमास्कस पासून पश्चिमेला आणि लेबनॉनच्या बाजूला साधारण पश्चिमेला साधारणपणे ऐंशी नव्वद किलोमीटरवरती ड्रूज नावाच्या जमातीची काही एक अकरा बारा त्याला काय आपण गावं म्हणूया किंवा खेडेगावं आहेत. तो सगळा परिसरच त्या ड्रूज लोकांचा मानला जातो. छोटी कम्युनिटी आहे ती, पण या कम्युनिटीने अचानकच असं जाहीर केलेलं आहे की आम्हाला इस्रायल बरोबर जाण्यात अधिक स्वारस्य आहे, आम्ही सीरिया किंवा अन्य कुठल्याही मुस्लिम देशाबरोबर नव्हे तर सीरिया बरोबर सॉरी आम्ही इस्रायलमध्ये मर्ज होण्याची आमची इच्छा आहे. आणि तशी एक मागणी पुढे आलेली आहे. या संदर्भातल्या काही क्लिप्सही मध्यंतरी याच्या समाज माध्यमांवरती आपण बघितलेल्या असतील. आता दमास्कस पासून फक्त ऐंशी किलोमीटर वरती हे आहे. या ड्रूज ज्याला म्हणतात ते ही जमात जर ही येणार असेल इथे तर अर्थात इस्रायलच्या उत्तर सीमा सुद्धा त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहेत. जम्प ऑन सिच्युएशन ही इस्रायलला इथे मिळेल. म्हणजे सीरिया हा देशच नकाशावरून एका अर्थानं पुसला जाईल. म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये इस्रायलनं गोलन हाईट्स सीरियाच्या ज्या आहेत त्या गोलन टेकड्यांचा परिसर जिंकून आज तागायत आपल्या आधिपत्याखाली ठेवलाय. आता ह्या गोलन टेकड्यांच्या साधारणपणे ईशान्य बाजूचा ड्रूज प्रदेश जर सगळा इस्रायलकडे आला तर अर्थात इस्रायलच्या सध्याच्या सीमा सुद्धा विस्तारणार आहेत. मध्यंतरी अशी चर्चा ही जोर धरत होती की ग्रेटर इस्रायलचं स्वप्न इस्रायल पुरी करू पाहतो आहे, म्हणजे त्याचा मग विस्तार हा पार अगदी तुर्कस्तानपासून ते खाली येमेनपर्यंत हा असेल, म्हणजे त्याचं प्रभाव क्षेत्र असेल असं सांगितलं जातं. अर्थात असं काही घडताना सध्या दिसत नाही, पण उत्तरेला मात्र म्हणजे इस्रायलच्या उत्तरेला मात्र जो काही हे आहे म्हणजे ड्रू सीरिया, लेबनॉन, तर याचे सुद्धा भाग मग या निमित्ताने इस्रायलमध्ये येतील. आणि गाझापट्टीतले सगळेच्या सगळे पॅलेस्टिनी आता ते बऱ्यापैकी निर्वासितांसारखंच त्यांचं सध्याचं जीवनमान आहे. हे सगळेच्या सगळे जर सीरियामध्ये हलवले गेले. त्यांची संख्या साधारणपणे ऐंशी लाखाच्या आसपास आहे असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे धरून चला की हे एक कोटी लोक टप्प्याटप्प्याने पण सीरियामध्ये आणले गेले तर गाझा पट्टी ही सुद्धा संपूर्णपणे इस्रायलच्या ताब्यात येणार हेही स्पष्ट आहे. अर्थात ही फक्त नांदी असेल, याचे अनेक रिपरकेशन्स पुढच्या काळामध्ये आखातात येतील. म्हणजे इराकचे सुद्धा तीन तुकडे करायचा एक प्लॅन आहे. म्हणजे इराणच्या बाजूला असलेला इराक जो आहे तो शिया बहुल इराक बनेल, उत्तरेचा भाग आत्ता आपण म्हणलो असं कुर्दिस्तान होईल आणि पश्चिमेचा हा सुन्नी इराक होईल असं सांगितलं जात आहे. आता सध्याच सीरिया नावाचा देश नकाशावर राहणार की नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यात मात्र आता पुन्हा पुढच्या काळात या गडबडी आपल्याला दिसणार आहेत. त्यामुळे सीरियाचा संघर्ष हा केवळ कुठल्या तरी एखाद्या देशासाठी आहे असं नव्हे, तर या निमित्ताने आखाती देशांच्या सीमा बदलणार का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि असं काही होणं याचा अर्थ पुन्हा अमेरिका, रशिया, चीन या तीन देशांच्या हितसंबंधांनाच या निमित्ताने पुन्हा काय आपण ज्या बुद्धिबळावरचा डाव आपण ज्या चेकमेट म्हणतो तर ते इथे होत राहणार आहे. त्यामुळे आखातातला संघर्ष हा एका अर्थाने जागतिक राजकारणाच्या दिशा बदलणारा आणि त्याला दिशा दाखवणारा संघर्ष आता बनताना आपल्याला दिसतो आहे. बघूया पुढच्या काळात काय घडतंय ते. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.